नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. AaplaDhanu या youtube चॅनलला तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज गुरुवार, आज चतुर्थी पण आहे आणि गजानन महाराजांचा पण वार आहे. माझा काही उपवास वगैरे नसतो, पण एक अध्याय गजानन महाराजांचा मी वाचत असतो. आत्ता आंघोळ झाली आहे. तर कशा आहात तुम्ही सगळे? आनंदी राहा, मजेत राहा, आपल्या माणसांसोबत राहा, आनंद द्या, आनंद घ्या. आज थोडा लांबचा नाही, पण तीन ठिकाणी जायचं आहे. पहिल्यांदा जेजुरीला जाणार आहे. जेजुरीनंतर येताना सासवड, सासवडला जाणार आहे. सासवडवरनं हडपसर, असे तीन सेक्शनमध्ये चाललो आहे. कलेक्शन पण आहे, ऑर्डर्स पण आहे. आणि दुपारी ऑफिसला आलं की कालचं डिस्पॅच आहे, टेंभुर्णी आहे, नंतर सांगली आहे, इचलकरंजी आहे, पुण्यातले एक दोन आहेत. असे डिलेवऱ्या देऊन मी संध्याकाळी घरी. तर मित्रांनो, आज तुम्हाला काही असं सांगायचं खास हे नाही आहे, परंतु तरी सांगतो. आयुष्यात आपल्याला बऱ्याचदा संकटाशी सामना करावा लागतो, दोन हात करावे लागतात. काल सांगितल्याप्रमाणे बरेच जण आपलेच जवळचे आपल्या पाठीत वार करत असतात. असे बरेच कारणं असू शकतात, पण संयम आणि इच्छाशक्ती या दोन गोष्टीचा जर तुम्ही उपयोग केला तर तुम्हाला थोडा उशीर झाला तरी चालेल, पण यश नक्की मिळणार आहे. हे माझ्या मी अनुभवातून सांगतो. जसं मी काल सांगितलं की तीन वेळा स्ट्रगल केलं, तिसऱ्यांदा या वयात माझ्या पंचावन्न वर्षीसुद्धा मी आज पुन्हा उभारलो आहे. हिंमत हरू नका, चांगल्या माणसांशी साथ द्या, साथ घ्या चांगल्या माणसांची. मित्र चांगले ठेवा, मित्रांबरोबर शेअर करा तुमच्या गप्पा. अडी अडचणी आपण कोणाला सांगत नसेल तर आपण आपल्या मित्राशी नक्की सांगू शकता. आणि मित्र तसे असले पाहिजेत, समजून घेणारे असले पाहिजेत. माझ्या आयुष्यात एक आनंदाची गोष्ट म्हणजे मला हितचिंतकांचे म्हणजे जवळच्या पाहुण्यांपेक्षा मला मित्र खूप आहेत. मित्रांचे म्हणजे एवढे मित्र आहेत की कुठेही जरी गेलं, मार्केटिंगला तीस वर्ष असल्यामुळं प्रत्येक जिल्ह्यात जवळपास मित्र आहेत आणि आजही त्यांचा स्नेह माझ्याशी आहे. व्हॉट्सअपवर म्हणा, कधी मध्ये आधी फोन म्हणा, कधी इमर्जन्सी काही तिकडे मला समजा सप्लायची अडचण असेल तर मी हक्काने त्यांना फोन करू शकतो. <clears throat> म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की मित्र नाती जोडल्याशिवाय, ओळख झाल्याशिवाय आपल्याला म्हणजे असं सहकार्य मिळत नाही. आपली वाणी गोड असली तर सगळं जग जिंकता येतं, तशातलाच हा प्रकार आहे. आणि रागावर नियंत्रण ठेवा. माझ्यासारखा रागिष्ट कोण नव्हता, पण आज मी ससा झालो आहे, अशी गंमत आहे. <laughs> अनुभवातनंच झालेलो आहे. असं काही कुणी किंवा शहाणपण शिकवलेलं नाही आहे, पण अनुभवातनं जे शहाणपण मिळतं ना सर मित्रांनो, आयुष्यात फार त्याची किंमत मोजावी लागते. आणि एवढं करूनसुद्धा ज्यावेळेस आपल्याला आपलेच लोक आपल्याच माणसांजवळ वाईट सांगतात ना, तेव्हा सगळ्यात जास्त दुःख होतं. त्यामुळं आपलं कोण परकं कोण हे नजरेतनं आपल्या ओळखायला शिका. बोलायचं तर नाही, बोलून वाईट कधीच व्हायचं नाही, करून दाखवायचं. त्यामुळं मी काय तुम्हाला जास्त शहाणपण वगैरे काही शिकवत नाही आहे. फक्त मी माझा एक प्रयत्न करतो आहे की मला जे आयुष्यात अनुभवातून आलेले आहेत प्रसंग, त्याचा फायदा इतरांनाही व्हावा थोडंसं, बाकी काही नाही. बाकी रुटीनमध्ये तुम्ही आनंदी असता, मी आनंदी आहे, तुम्ही एन्जॉय करता, मी एन्जॉय करतो, असंच एन्जॉय करत राहा. आता आज नातूच घरी आले असल्यामुळं तिकडे काही गेलो नाही, आत्ताच गेला तो. आता नाश्ता आज माझ्या माहितीप्रमाणे थालपीठ दिलेलं आहे बायकोने. हे काय आता थालपीठ खातो बघा, बापू थालपीठ हे बघा थालपीठ.
हम्म हे बघा थालीपीठ.
असं रोज एक मेनू नसतो, पण आठवड्यातून दोन तीन वेळा नवीन नवीन असतो. बाकी काही नाही. आपला नाश्ता झालाच असेल. नाश्ता करतोय. आईचा नाश्ता झाला का विचारतो फक्त.
काय?
नाश्ता झाला का आई?
नाश्ता झाला.
झाला? काय खाल्लं? थालपीठ खाल्लं का? चांगलं झालं होतं का?
चांगलं झालं.
ही आई आमची दिवसभर ती एकटीच असती घरात. ती आणि तिचं कलर्स चॅनल मराठी एकमेकाला साथ देतात. हो, तिचं आता शहाऐंशी वय आहे, तरी एकटी राहते. मित्रांनो, आता आईवरनं एक तुम्हाला सांगतो की आमची आई जे वडील एज्युकेशनला होते, आई घरीच असायची. पण तिच्या तरुणाईच्या काळात म्हणजे अगदी वयाच्या सत्तरीपर्यंत म्हटलं तरी चालेल, नुसती भिंगरीसारखी फिरत होती ती. आम्ही लहानपणी आम्ही लहानपणी शाळेतनं घरी आलो की दार उघडं असायचं, पण आई घरात नसायची.
आता काय करायचं?
शेजारी ह्याच्याकडं चव्हाण काकूंकडं, केदार काकूंकडं, कदम काकूंकडं अशी बसलेली असायची. मग शोधायचं आई कुठे आहे. गप्पा मारायला तिला फार आवडायचं, गप्पा मारत बसायची. आणि आज बघा, आयुष्य फिरण्यात ह्याच्यात त्याच्यात लोकांमध्ये गेलं. आज वय झालं की माणसाला आपल्याला घरात बसावं लागतं. हा निसर्गाचा नियम आहे, परमेश्वराने दिलेलं हेच आहे. हातपाय थकतात, त्यामुळं चालणं फिरणं कमी होतं, पर्यायाने आपल्याला घरीच बसावं लागतं. त्याला नाही सगळ्यांनाच त्या प्रसंगातनं जावं लागतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला आईचं सांगत होतो आत्ता कसं असतं पहा, म्हणजे वाईट वाटतं की आपण आता आपल्याला सुद्धा आपण तसा विचार करतो की आपण आता आपलं वय झालं समजा, उद्या आपल्या भविष्यात या गोष्टी आपल्याला निस्तराव्या लागल्या तर कशी रिॲक्शन असेल आपली, आपली चिडचिड होईल का, आपण ते हँडल करू का, किंवा आपण या सगळ्या गोष्टीला फेस करू का. आयुष्य आपण आनंदात, सुखात, फिरण्यात, मजा करण्यात घालवलेलं असतं. मला यातनं यात सांगायचं आहे की ठीक आहे, आई आहे, ते आपलं कर्तव्य आहे आज तिची काळजी घेणं, तिला आधार देणं. पण या वयात काय लागतं सांगा ना मला. त्यांना पैशाची गरज नसते हो, त्यांना माणुसकीची आणि प्रेमाची जास्त गरज असते. आणि असं नशिबानेच मिळतं बरं का. म्हणजे तुम्ही शंभर आई किंवा वडिलांकडे जा, तुम्हाला त्यांच्या वेदना कळतील. ही वस्तुस्थिती आहे. मी मागे एकदा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी इथं पिसोळीला, हंडेवाडीला मी एका आजींचं आज संगोपनचा खर्च मी उचलतो आहे. का उचलतो आहे की निराधार मुलगी, मुलगा असूनसुद्धा जर त्याला सांभाळू शकत नाही किंवा काही नाही, तर त्या जीवनाला अर्थ काय सांगा तुम्ही मला. असे अनेक तुम्हाला आहे ना अनेक लोकं दिसतील, अनेक तुमच्या परीने तुम्हाला शक्य तेवढं करता येईल तेवढं तुम्ही करा, आग्रह नाही आहे कुणाला. परंतु ग गरजेनुसार करा. रस्त्यावर आज बरेच जण दिसतात, पण त्यांना खरंच गरज आहे का? त्या गरजेनुसार त्यांना मदत करा. आयुष्याच्या प्रवासात कधी कुणाला कशा कशी गरज लागेल हे काही आजकाल सांगता येत नाही. पण दिवसमान खूप वाईट आहेत. अनुभवातनं आपल्याला बरीच अक्कल येते. संस्काराने कमी आहे, आपण संस्काराने किती वाढलो याला जास्त महत्त्व नाही आहे आता. ते तर आवश्यकच आहेत संस्कार, जे आपण बाळकडूमध्ये लहानपणी शिकवतो. पण भविष्यात मोठं झाल्यानंतर, जबाबदाऱ्या पडल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने अनुभवातनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं आणि त्या शिकण्यातनंच आपण शहाणपण घेतो. तसंच आहे, आईवडिलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. म्हणजे असं काही फार आपल्याला करायचं नसतं, पण जबाबदारी पेलायची असती. तुम्ही पेलत असणारच आहात. मी काही तुम्हाला अगदी म्हणजे हे नाही करत, परंतु जे मी माझ्या अनुभवाने सांगतो आहे ते तुम्हाला फक्त मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि असंच आपण रोज नवीन नवीन विषयावरती गप्पा मारू. माझा विषय तर सहसा मी मोस्टली माझ्या अनुभवातलंच तुम्हाला सगळं सांगणार आहे. माझं काही असं ज्ञान नाही आहे वेगळं, कारण मी मार्केटिंगचा माणूस असल्यामुळे मला तेवढं बाकीचं हे नाही आहे. पण अनुभवातनं आलेले पाहिलेले अनुभवच तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. त्यातनं तुम्हाला त्याचा आनंद घेता येईल नक्कीच. तर असंच आपण पुन्हा भेटत राहू. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रोज नवीन नवीन गोष्टींचा आपण एकमेकाशी संवाद साधूया. Good day.